राजबद मेन साठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आमदार राजेश टोपे यांची दत्त कारखान्याला भेट दत्त पॅटर्नची घेतली माहिती महाराष्ट्राचे माजी आरोग्य मंत्री आमदार राजेश टोपे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखान्याच्या वतीने राबवण्यात आलेल्या जमीन क्षारपड मुक्ती संदर्भ श्री दत्त पॅटर्नची माहिती उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्याकडून कारखाना कार्यस्थळावर घेतली गणपतराव पाटील यांनी श्री दत्त पॅटर्नचे जमीन मुक्तीसाठीचे फायदे त्याची यशोगाथा सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न याविषयी सविस्तर माहिती दिली श्री दत्त कारखान्याचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी राज्य आणि देश पातळीवर जमीन क्षारपडीमुळे झालेले नुकसान श्री दत्त पॅटर्नाच्या माध्यमातून पानस्थळ आणि क्षारपड जमिनीमध्ये सुमारे दहा हजार एकरामध्ये सचित्र पाईपलाईन निचरा प्रणालीच्या माध्यमातून यशस्वीरित्या केलेलं काम सुमारे चार हजार एकरावरती पिकांचे येत असलेले उत्पादन जमीन मुक्तीसाठी गावामधील शेतकरी एकत्रित येऊन संस्था स्थापन केल्यामुळे मिळालेल्या कामाचे यश त्याचे फायदे राष्ट्रीय कृषी विकास योजनेमार्फत अकरा कोटी शेहेचाळीस लाखाचे अनुदान मिळवण्यासाठी शासन दरबारी केलेले प्रयत्न आगामी काळात क्षारपडमुक्तीचे काम झाल्यास वापरात येणाऱ्या जमिनीमुळे होणारा आर्थिक आणि पर्यावरणीय फायदा दत्त पॅटर्नाच्या पद्धतीची उपयोगिता आणि यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि त्यावर कशा पद्धतीने मात करता येते सेंद्रिय कर्ब वाढीसाठीचे झालेले प्रयत्न अशा विविध विषयांवरती माहिती दिली त्याने क्षारपण मुक्तीच्या कामाचा एक, मुक्ती कामा एक विस्तृत आढावा राजेश टोपे यांच्यासमोर सविस्तरपणे मांडला कारखान्याचे मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगान्ना यांनी झालेल्या कामाचे व मिळालेल्या निष्कर्षांचे संगणकीय सादरीकरण करून तांत्रिक माहिती दिली या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या जमिनीतील क्षारपण कमी करून शेती योग्य जमिनीचे क्षेत्र वाढवणे आणि उत्पादन क्षमता वाढवणे हा आहे जमिनीतील उष्ण आणि खारट पाण्याचा परिणाम कमी करून शेतकऱ्यांना अधिक चांगल्या प्रकारे शेती करता यावी यासाठी हा प्रकल्प अत्यंत महत्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले राजेश टोपी यांनी घालवाड येथे प्रकल्प स्थळास भेट देऊन सर्वतोपरी मदतीचे आश्वासन दिलं तसेच या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त करून शेतकऱ्यांच्या हितासाठी हा प्रकल्प उपयुक्त ठरेल असे सांगितले यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील संचालक शेखर पाटील ऊस विकास अधिकारी ए एस पाटील जनसंपर्क अधिकारी विश्वास दादा काळे कीर्तिवर्धन मर्जे मयूरभाई एकनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते महानकर निपसटी महेश पवार शिरोळ